नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट सावरलंच नाही, 600 पॉईंट शेवटी डाऊन राहिलं. म्हणजे इतके दिवस असं चाललं होतं की अर्धा दिवस तेजीत तर अर्धा दिवस मंदी, पण आज मात्र असं झालं नाही. इंडिगोच्या बाबतीत मात्र पुष्कळ वेळेला असं होतं की प्रमोटरनी शेअर विकले तर तो शेअर पडतो. आज इंडिगोच्या बाबतीत मात्र शेअर वाढला, शेअरचा भाव वाढला. असं का झालं असेल? तर आता काही दिवस पुन्हा त्यांना शेअर विकता येत नाही. म्हणजे प्रमोटर शेअर विकतील, प्रमोटर शेअर विकतील अशी जी टांगती तलवार होती ती टांगती तलवार आता नाहीशी झाली. आणि इंडिगो ही एकच आता स्ट्रॉंग कंपनी लिस्टेड कंपन्यांमध्ये एव्हिएशन सेक्टरमधली कंपनी आहे. त्यातून आज क्रूडचा भावही कमी झाला आणि त्यांनी डिस्काउंटमध्ये ब्लॉक डील झाल्यामुळे ज्या पॉईंटला ब्लॉक डील झालं तिथून शेअर वाढला. टिटागढ रेलला 1909 कोटीची ऑर्डर मिळाली. इंडिगोमध्ये 1.52 कोटी शेअर्सचा आणि 1.05 कोटी शेअर्सचा असे एकंदर 6.71% इक्विटीचं डील झालं आणि त्याची व्हॅल्यू 7,805 कोटी एवढी होती. HG इन्फ्राला ऑर्डर मिळाली 1472 कोटीची. SBIने असं सांगितलं की त्यांना सुप्रीम कोर्टाला असं सांगितलं की आम्हाला इलेक्टोरल बॉन्ड्स जे आहेत त्याची माहिती देण्यासाठी आणखीन वेळ हवा आहे, पण ते सुप्रीम कोर्टाने मान्य केलं नाही. पॉवर ग्रीडनी राजस्थान राज्य विद्युत निगम बरोबर 10,000 कोटीच्या प्रोजेक्टसाठी JV केलं किंवा जॉईंट व्हेंचर केलं. बाळकृष्ण इंडस्ट्रीजच्या मुंबई ऑफिसवर IT विभागाने छापे टाकले.
JSW group आणि MG Motors यांनी विक्री आणि उत्पादन दोन्हीसाठी जॉईंट व्हेंचर केलं. होनासाने पर्सनल वॉश सेगमेंट सुरू केलं. NBCCला 360 कोटींची ऑर्डर मिळाली. आज ब्लू स्टारची मुलाखत ऐकायला मिळाली. खूप छान त्यांनी मुलाखत दिली. त्यांनी सांगितलं, यावर्षी 13 लाख युनिट बनवले जातील. PLI स्कीमचा आम्हाला चांगला फायदा झाला आणि हिमाचल प्रदेशाच्या प्लांटमधून 6 लाख युनिट एवढं उत्पादन होईल. ACची मागणी वाढती आहे आणि त्यांचा FY25मध्ये मार्केट शेअर 15%पर्यंत वाढवण्याचं टार्गेट त्यांनी ठेवलं आहे. ते नवीन प्रॉडक्ट्स डेव्हलप करण्यावर भर देत आहेत. R&Dमध्ये आवश्यक तेवढी गुंतवणूक ते करीत आहेत. सोलर इंडस्ट्रीला 455 कोटीची ऑर्डर संरक्षण विषयक निर्यातीसाठी मिळाली. PSP प्रोजेक्टला 410 कोटीची ऑर्डर मिळाली. बजाज फायनान्स आणि RBL bank हे को ब्रँडेड क्रेडिट कार्ड आहे त्यांचं. आता RBL bank दुसरा कोणीतरी पार्टनर निवडण्याची शक्यता आहे. RBIची कोणत्याही मंजुरीशिवाय अशी को ब्रँडिंगसाठी एक्सटेन्शन मिळू शकेल. RBIच्या परवानगीची गरज नाही. TVS मोटरनी 8% एवढा डिव्हिडंड दिला. व्हीनस रिमेडीजच्या बद्दी युनिटला युनिसेफकडून गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेससाठी सर्टिफिकेट मिळालं. मनकाइंड फार्मा भारतामध्ये अस्थमावरील औषध विकण्यासाठी त्यांनी ॲस्ट्राझेनिकाबरोबर करार केला. आपण जे शब्द समजून घेत होतो ती मालिकामध्ये खंडित झाली, कारण रिझल्टचा सीझन सुरू झाला. मग त्या रिझल्टच्या सीझनमध्ये व्हिडिओ मोठा होत राहतो, तर हे बाकीचं काही समजून घेण्यासाठी स्पेसच उरत नाही. आज आपण सिनर्जी हा शब्द समजावून घेऊ.
SYNERGY, synergy. आता सिनर्जी हा शब्द कधी वापरला जातो? मर्जरच्या बाबतीत वापरला जातो, टेक ओव्हरच्या बाबतीत वापरला जातो. म्हणजे समजा दोन बँकांचं एकत्रीकरण झालंय तर एकाला भारताच्या पूर्वेकडील हिश्श्यामध्ये एक्सपान्शन करायचं आहे, एकाला भारताच्या दक्षिणेकडील विभागामध्ये एक्सपान्शन करायचं आहे, तर दोन्ही विभागामध्ये स्ट्रॉंग असणाऱ्या बँका साऊथमध्ये आणि ईस्टमध्ये स्ट्रॉंग असणाऱ्या बँका जर एकत्र आल्या तर त्यांची सिनर्जी चांगली होईल आणि दोघांनाही त्याचा फायदा मिळू शकेल. आता सिनर्जी हे शब्दशः समजावून घ्यायचं तर आपण जर 3 + 3 केलं तर 6 होतात, पण 3 गुणिले 3 केलं तर 9 होतात. तर दोन्ही गोष्टी अशा एकत्र आल्या, त्यांची सिनर्जी झाली तर त्याचा मल्टिप्लायर इफेक्ट आपल्याला मिळू शकतो. आता हा जो परिणाम साधायचा असतो तो एक तर खराब परिणामही असतो आणि चांगला परिणामही असतो, पण आपण इंडस्ट्रीच्या बाबतीत जी चर्चा करतोय ती चांगल्या परिणामांच्या दृष्टिकोनातून ही चर्चा करतोय. समजा एखादी चित्रपट आहे किंवा एखादं चित्र आहे, एखादं कार्टून आहे, त्याला जर आपण योग्य म्युझिक दिलं तर त्या कार्टूननी होणारा परिणाम मोठ्या प्रमाणावर आपल्याला मिळू शकतो, चांगला परिणाम मिळू शकतो. तो परिणाम सेपरेट म्युझिक आणि सेपरेट कार्टून दिल्यामुळे साध्य होऊ शकत नाही. आपण अगदी सोपं उदाहरण घेतलं तर हाताची पाची बोटं वेगवेगळी कार्य करू लागली तर तेवढा परिणाम साध्य होत नाही, पण पाची बोटं एकत्र येऊन काम करू लागली तर खूप परिणाम साध्य होतो, त्याची मूठ एकत्र होते. तर हे जे परिणाम आहेत त्याला आपण सिनर्जी असं म्हणतो.
आणखीन जर सोपं उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्या कंपनीला समजा बाटल्या लागतात, तो बाटल्या बनवणारा कारखान्याकडून आपण त्या बाटल्या विकत घेतो. तर बाटल्या बनवणारा कारखानाच आपण जर टेक ओव्हर केला आणि तो आपल्याच कॅम्पसमध्ये आणला तर लॉजिस्टिक कॉस्टही कमी होईल, बाटल्या बनवणंही स्वस्तात पडेल आणि दोघांचीही पैसे वाचल्यामुळे त्याचा फायदा दोघांनाही होऊ शकतो. कधी कधी एका कंपनीचे अनेक बिझनेस असतात, पण त्या वेगवेगळ्या बिझनेसचं एकमेकांशी काहीही कनेक्शन नसतं आणि ते कनेक्शन नसल्यामुळे त्या कंपनीला जेवढी भाव मिळायला पाहिजे तेवढा भाव मिळत नाही, कारण एका पर्टिक्युलर बिझनेसमध्ये तेवढा फोकस राहू शकत नाही. म्हणून कधीकधी ते बिझनेसेस सेपरेटसुद्धा होतात. म्हणजे जर एकत्र बिझनेस असले तर त्यांची सिनर्जी जर एक असली तरच त्याचा फायदा आपल्याला मिळू शकतो. म्हणजे कॅसेट बनवणारी कंपनी आणि टेप रेकॉर्डर बनवणारी कंपनी अशा जर एकत्र आल्या तर दोन्हीही कंपन्यांना त्याचा फायदा एकत्र मिळू शकतो. किंवा आता तुम्ही बिस्किटं बनवताय तर तुम्ही गहूचं उत्पादन जो करतोय त्याच्याबरोबर काही करार केलेत तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण दोघांचाही त्याच्यात फायदा होतो आणि एकत्र होणारा फायदा मोठ्या प्रमाणावर असतो, त्याला आपण सिनर्जी असं म्हणतो. मी हा असे शब्द सांगण्याचं कारण असं की मार्केट जर ऐकायला मजा आली तरच माणूस मार्केट करेल. हे अर्थ ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी नसतात, पण ज्यांना हे कळत नाही तरीही मार्केट करायचं आहे, समजावून घ्यायचं आहे आणि पुढे सरकायचं आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी उपाय असणं गरजेचं आहे. की मला शब्दाचे अर्थच कळत नाही तर मला कंटाळा येतो. पुष्कळ वेळेला असं होतं की लहान मुलांना त्या गोष्टीतल्या शब्दाचे अर्थ कळत नाहीत, मग त्यांना मजा येत नाही. म्हणून खूप वेळेला ना चित्रांचं पुस्तक असलं शब्द कमी आणि चित्र मोठं तर मुलांना अधिक मजा येते. तर ती मार्केट समजायला मजा यावी म्हणून हा माझा वेगळ्या पद्धतीने प्रयत्न आहे की तुम्हाला मार्केट अधिक चांगलं समजावं, मजा यावी, तुम्ही मार्केटच्या अधिक जवळ यावं आणि त्यातून कळत न कळत आर्थिक फायदा होतच राहतो. जेवढं अधिक समजतं तेवढं आपण फायद्याच्या अधिक जवळ जात असतो, पण त्याची मोजदाद मात्र करता येत नाही. पण समज वाढते, मजा वाढते, परिणाम साध्य नक्की होतो. बघा तुम्हाला काही आवडतंय का? तुम्ही सुद्धा वेगवेगळे जेव्हा टीव्हीवर सांगत असतात की हे केल्यामुळे आमच्यातली सिनर्जी चांगली होणार आहे, आम्हाला सिनर्जीतून अधिक फायदा होणार आहे, अशा ह्याला लोकंसुद्धा ते शेअर अधिक प्रमाणात घेतात आणि त्या शेअरचा भाव वाढत राहतो. असाच एखाद्या शब्दाचा अर्थ आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. नमस्ते.